वेषांतरावरून Jitendra Awhad यांनी Ajit Pawar आंना टोला लगावलाय. वेषांतराचे पुरावे दिल्यास राजकारणातून संन्यास घेईन असं वक्तव्य दादांनी केलं होतं. त्यावर लोकसभेतील पराभवानंतर अजितदादांनी मिशी काढली होती का अशा शब्दात आव्हाडांनी खिल्ली उडवली आहे. Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीत ते बोलत होते.
आता ते रिसेंटली Ajit Pawar आंनी एक स्टेटमेंट केलं, म्हणजे अर्थात ते डिनाय करतात. ते दिल्लीला भेटींसाठी जायचे, वेश बदलून जायचे असं एक स्टेटमेंट आलं होतं. दिल्लीत काही पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये अर्थात ते आलं होतं, कॅमेऱ्यावर नव्हतं ते. पण त्याच्यावरनं खूप राजकारण बघतो. म्हणजे त्यांनी आजच त्यांनी सकाळी नाशिकमध्ये बोलताना थेट चॅलेंज दिलं की हे आरोप प्रूव्ह करून दाखवा, जर हे आरोप साबित झाले तर मी राजकारण सोडेल, नाहीतर ज्यांनी संसदेत आरोप केले त्यांनी राजकारण सोडावं असं Ajit Pawar म्हणतात. म्हणजे सुप्रिया सुळेंनीच केला आरोप.
असं आहे की राजकारण सोडीन वगैरे, हरल्यानंतर मी मिशी काढीन असं ते म्हणाले होते, काढली का? प्रश्न आहे की एकतर अनौपचारिक गप्पांमध्ये आपण काय बोलावं ह्याला मर्यादा असल्या पाहिजेत.
अच्छा.
आणि प्लस तुम्ही त्यांना फोन करून सांगता बातम्या लावा, अनौपचारिक गप्पांच्या बातम्या लावा, अशा दिल्लीच्या पत्रकारांना फोन गेले.
Zee 24 Taas.